आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया क्राईम जगतावरील बातमीवर. 3 दिवसाआधी आमदार yashomatithakur यांनी जिल्ह्यात बेधडक गुटखा विक्रीच्या धंद्याबद्दल आक्षेप घेतल्याने आता पोलीस आयुक्त रेड्डी हे ऍक्शन मोडवर आल्याचे दिसून येत आहेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने आता धडक कारवाईला सुरुवात झाली आहे. शनिवारी दुपारी नागपुरी गेट पोलिसांनी लोहा बाजारात असलेल्या 2 गुटखा गोडाऊनवर बेधडक धाडसत्र राबवून तब्बल 15 ते 20 लाखाचा गुटखा जप्त केला. ही कारवाई अन्न औषधी प्रशासन विभाग आणि नागपुरी गेट पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली आहे.
amravati शहर आणि ग्रामीण भागात गुटखा विक्रीला उधाण आल्याचा संताप आमदार यशोमती ठाकूरसह माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात व्यक्त केला होता. अशात आता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी ॲक्शन मोडवर येऊन शहर पोलीस आणि अन्न औषधी प्रशासन विभागाच्या वतीने संयुक्त धाडसत्र राबवून गुटखा मालावर छापेमारीला सुरुवात केली आहे. या दरम्यान शनिवारी गुप्त माहिती मिळाली असता नागपुरी गेट पोलिसांनी अचानक इतवारा बाजार परिसरात असलेल्या लोहा बाजार येथील 2 गुटखा गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. गोडाऊन मालकाला आधी घटनास्थळी पाचारण करण्यात आले, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने पोलीस स्वतः गोडाऊन उघडून आतील त्यांनी 15 ते 20 लक्ष किमतीचा गुटखा जप्त केला. यात पानपरागसह अनेक सुगंधित तंबाखू मिश्रित मालांचे पोते जप्त करण्यात आले. बिलाल, जुनेद आणि हुसेन या तिघांचा गुटखा माल असल्याचे बोलल्या जात आहेत. तिघांविरुद्ध नागपुरी गेट पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले. याआधी तडीपार करण्यात आलेल्या गुटखा किंग समजल्या जाणाऱ्याचे हे 3 भावंड असल्याचे सुद्धा बोलल्या जात आहेत. या कारवाईने आता शहरातील गुटखा विक्री करणाऱ्या आणि पानठेला दुकानदारात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडवार यांच्या नेतृत्वात डीबी पोलीस अशोक वाटाणे, बबलू येवतीकर, मंगेश लोखंडे, आनंद ठाकूर यांच्यासह पोलीस पथकाने केली आहे.
काय सांगाल सर, आज गुटख्याची मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली, कशा पद्धतीची कारवाई होती?
आज जो maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला जो गुटखा आहे त्या संदर्भाने आम्ही गोपनीय माहिती सकाळपासून काढल्या असता त्यात सदर ठिकाणी लोहा बाजार या ठिकाणी एका गोडाऊनमध्ये गुटखा माल असल्याची माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी आम्ही स्वतः आमचं पूर्ण DB stop व इतर अंमलदार असे या परिसरात फिरून पक्की माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणीच या गोडाऊनमध्येच माल असल्याची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्याला शटरला कुलूप होते, त्यांना संबंधितांना फोनद्वारे त्यांना येण्याबाबत कळविले, परंतु ते प्रतिसाद दिलेले नाही आणि आमची पक्की खात्री झाली की या ठिकाणी माल आहे. त्यानंतर आम्ही शटरचे कुलूप वगैरे पंचासमक्ष तोडून शटर उघडले असता या ठिकाणी जवळपास सर्व प्रकारचा जो प्रतिबंधित माल आहे तो अंदाजे 15 ते 20 लाखाचा माल असल्याची माहिती आहे. आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्जचे अधिकारी गोरे यांना आम्ही फोनद्वारे माहिती देऊन त्यांनासुद्धा या ठिकाणी बोलवलेले आहे. आता पुढील सदरचा या गोडाऊनमधील जो माल आहे आमच्या पोलीस वाहनाने पोलीस स्टेशनला नेण्यात आलेला आहे आणि अजून काही आता माल आहे तो पण आम्ही नेत आहोत. पूर्णतः त्याचा पंचनामा फूड अँड ड्रग्ज इन्स्पेक्टर यांच्याकडून झाल्यानंतर पूर्ण किती रुपयाचा माल आहे, किती लाखाचा माल आहे हे निश्चित होईल. सध्या तरी अंदाजित 15 लाख ते 20 लाखचा माल असल्याची माहिती आहे. माननीय पोलीस आयुक्त Navinchandra Reddy sir, Sagar Patil sir police उपायुक्त परिमंडळ 1, सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील सर गाडगेनगर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई केलेली आहे आणि पुन्हा यापुढेही सतत कारवाई चालू राहील. तसेच आम्ही कालपासूनच.